छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सालाबादप्रमाणे यंदाही देवगाव रंगारी येथील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांचं दैवत असलेले शेख मारूबाबा यांच्या उरुसाला सुरुवात झाली असून यात हिंदू मुस्लिम उरूस कमिटीच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील देवगाव रंगारी ताडपिंपळगाव रस्त्यावर असलेले शेख मारूबाबा यांची दर्गा असून गावातील तसेच इतर परिसरातून येथे दर्शनासाठी भाविक येत असतात. या अनुषंगानं येथे दरवर्षीप्रमाणे उरूस भरवला जातो. पंधरा मे गुरुवार रोजी उरुसाला सुरुवात झाली असून सायंकाळी कुरेशी मोहल्ला येथून बाबांची चादर मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत महाराष्ट्राचे नामांकित चाऊस ब्रास बँड वैजापूर तसेच जनता ब्रास बँड पाटोदा यांचा संगीत मुकाबलेचा ग्रामस्थांनी आनंद घेतला. तर दिनांक सोळा मे रोजी सायंकाळी सात वाजता श्री गणेश विद्यालयाच्या मैदानात मुंबई येथील प्रसिद्ध कवाल मुस्तफा अजीज नाझा व उत्तर प्रदेश येथील छोटी तमन्ना बानू यांचा कवाली सामना देखील मोठ्या उत्साहात पार पडला. तर जिल्हा परिषद शाळेत रहाट पाळणे यांची सोय करण्यात आली आहे. खाद्य हॉटेल, खाजा नमकीन, खेळणी, भांड्यांची दुकाने, संसारोपयोगी वस्तू यांसह विविध दुकानं थाटले असून शाळेला उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे मुलांसह पालकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. उत्सव पार पडण्यासाठी हिंदू मुस्लिम पंच कमिटीचे सर्व सदस्य तसेच पोलीस कर्मचारी विशेष परिश्रम घेत आहेत.